नवी मुंबई शहरात सातत्याने वाढणाऱ्या वाहतूक कोंडी आणि पार्किंग समस्येवर महापालिका आणि राज्य शासनाने एकत्रितपणे तोडगा काढून जनतेला लवकरात लवकर दिलासा देणे आवश्यक असल्याचे मत किटली चिन्हावर बेलापूर विधानसभेतून निवडणूक लढवणारे अपक्ष उमेदवार डॉ. मंगेश आमले यांनी व्यक्त केले आहे.
नवी मुंबई खरं तर सुनियोजित शहर आहे. सुरुवातीपासूनच या शहराची रचना होत असताना त्या काळातील रचनाकारांनी पार्किंगची व्यवस्था ही अतिशय चोख ठेवली होती. परंतु शहरावरचा लोड दिवसेंदिवस वाढत आहे, लोकसंख्या वाढलेली आहे, उद्योग व्यवसाय वाढलेले आहेत, दुकानं वाढलेली आहेत. त्याचबरोबर आता टॉवर संस्कृतीसुद्धा ह्या शहरामध्ये येते. जागा तेवढीच राहिलेली आहे आणि त्या जागेवरचा रिसोर्सेसचा लोड वाढतो आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पार्किंग. रोड आपल्याला वाढवणं किंवा त्यांची रुंदी वाढवणं तितकंसं शक्य नसल्यामुळे पार्किंगची वाहनतळं महानगरपालिकेमार्फत किंवा शासनामार्फत सेटअप झाली पाहिजेत. सगळ्यात मोठी आजची समस्या म्हणजे घरोघरी गाड्या आहेत, एक एक दोन दोन चारचाकी, दोन तीन दुचाकी आणि त्या गाड्यांना पार्किंग करण्यासाठी सोसायटीमध्ये जागा नसल्यामुळे त्या गाड्या ह्या रस्त्यावर आहेत, त्याच्यामुळे वाहतूक कोंडी होते. त्याचबरोबर खरेदीची किंवा बाजाराची जी ठिकाणं आहेत तेथे पण मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी पाहायला मिळते आणि त्याच्यामुळे रस्ते हे गच्च भरलेले असतात. 5 किलोमीटरचं अंतर कापायला कधीकधी आपल्याला तासभर देखील लागतो, ज्याच्यामुळे शहराच्या खऱ्या अर्थाने घुसमट होते. हे जर आपल्याला टाळायचं असेल तर शासनामार्फत, मग ते महानगरपालिका असो किंवा राज्य शासन असो, बाजाराच्या ठिकाणी पार्किंगची तळं, ज्याला अंडरग्राऊंड पार्किंग म्हणू किंवा ज्याला आपण पार्किंग सिस्टीम म्हणतो, ती कार्यान्वित करणं आवश्यक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रिडेव्हलपमेंट होत आहे आणि टॉवर्सला परवानगी मिळते, तर प्रत्येक घरामध्ये दोन किंवा तीन कार्स असणार आहेत, तर पुरेशा पार्किंगच्या परमिशनसुद्धा FSI देत असताना शासनाने बघितलं पाहिजे की ती अट टाकली पाहिजे की एवढी पार्किंग स्पेस तुम्हाला ठेवावं लागेल. जर पाहुणे आले तिथे तर त्या पाहुण्यांसाठीची पार्किंग स्पेस 10% असेल तर ती 15%, 20 टक्क्यांपर्यंत केली गेली पाहिजे, अशा मताचा मी आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, बेलापूर विधानसभा, नवी मुंबई.